आता एवढ्या ह्याला तुम्ही फक्त एक गोणी म्हणजे काय खर्च?
नाही नाही घरचं केला का करायचं होतं आपल्याला बरं का, त्याला मारायची होती फवारणी.
<laughs>
आमचं झालं बी होतं, म्हणलं स्प्रिंकलरनं सोडून देऊ,
हां.
स्प्रिंकलर म्हणल्यावर सोडून द्या, पण त्याला टायमिंगच नाही भेटला.
पण काय नाही योग्य आला नाही, टायमिंग पण नाही.
आणि पाऊस पण चालू होता कंटिन्यू,
पाऊस चालू होता कंटिन्यू, पाऊस
हां.
पाऊस कंटिन्यू चालू होता.
चालू.
नाही आणि आहे तुम्हाला रिझल्ट मिळतोय तर कशाला उगाच खर्च.
हो ते तर आहेच, म्हणूनच म्हणलंय वडील पण म्हणले काय आता आहे चांगलं आणि काय त्याला टाकल्याची त्यानं पिकअप घेतलं, लय बेकार पिकअप घेतला.
हां. हां. <laughs>
हे बघा ना आता हे हिरवा
हा हा डाळा बघा, हिरवा डाळा किती किती हाईटला आहे, दीड फूट दोन दीड दोन फुटाची हाईट आली आहे त्याला.
नाही, हां, ह्याच्यावरनं कळतंय ना. हो हो हो.
आणि ते पाल्यानं भरलं होतं ना, तो व्हिडिओ दाखवतो तुम्हाला बरकडे साहेब, त्यात घुसताच येत नव्हतं.
हम्म. हां
मी म्हणलं मी नाही फवारणी बिवारणी घेणार,
आम्ही इथनच इथंच उभं राहून व्हिडिओ केला, पलीकडे आतमध्ये गेलोच नाही.
हां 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 हां.
फवारणी घेणारच नाही म्हणलं, त्यात कुठं आज जातं म्हणलं इचू काट्याचं काय उद्योग वाढायला.
कमी खर्चात.
कमी खर्चात, हा खर्चात कमी, कमी खर्चातले महत्वाचं आहे सगळं.
खर्च खर्चाचा महत्वाचा विषय.
<laughs>
चांगला पर्याय बरं का तो,
हा
म्हणजे सर्वसामान्य शेतकऱ्याला परवड्यापेक्षा शेती होईल आता असल्यानं
हां, महत्वाचं ते.
महत्वाचं. हा
हम्म.
फवारणी काय राहिली ती राहिलीच आपल्याकडे स्प्रिंकलर.
आपलं ते एक म्हणलं तरी एवढं झालं असतं ना अजून साईजला याला
हा भरली असं म्हणजे कमजोर शेंग नाही, सगळ्या आहेत त्या भरलेल्या शेंग आहेत,
कमजोर
हम्म.
साईज चांगली झाली,
कमजोर शेंग साईज चांगली आहे आणि शेंगांची पण जास्त आहे ना.
तुमचं नाव, गाव, मोबाईल नंबर सांगा.
संख्या जवळ.
माझं नाव विकास हरिचंद्र मांढरे, मिरजेवाडी, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा.
हम्म. हम्म. हम्म.
मोबाईल नंबर नव्वद अकरा सत्तर सत्तर एकोणसाठ.
ओके, धन्यवाद. तुमचं सांगा.
सतीश बरकडे, हरेश्वर ॲग्रो, शिवाय चौक, मार्केट खंडाळा.
हम्म. हम्म.
आपण ट्रीटमेंट देतो.
बरं, ठीक, धन्यवाद. क्वांटिटी जास्त आहे.
जास्त दादांची किती संख्या
हे किती आहे? किती क्षेत्र आहे?
हे किती दहा बारा गुंठा असेल, दहा बारा एकच बॅग टाकली होती
दहा बारा गुंठे. मग तुम्ही एकच बॅग वापरली?
ते पण एक महिन्यानंतर लावले, पेरल्यानंतर
ते महिन्यानंतर. ते घरी पेरतानाच घ्यायला पाहिजे आपण,
हां.
पेरताना घेतले असते तर काय.
पण त्यावेळी आपली काही रिलेशन नव्हतं, ओळखच नव्हती कुठं काय तेव्हा.
सुरुवातीला कसं होतं?
काय
टाकाय बॅग टाकायच्या अगोदर.
नाही बॅग टाकायची माहितीच की कमजोर म्हणजे खतावंच आलं होतं ते, जेणेकरून नाही का आपण
हम्म
हां
रेग्युलर रुटीनला कसं खत टाकतो.
बेंडल्यानंतर मग ते
आता बाबा आता आले महिना सव्वा महिन्याचं झालं, आता खत
हां
हे बघा साईज कशी आली,
टाकलं पाहिजे.
हां हां
त्यावेळी म्हटलं चला मग आता खत, मग इकडं वापरलं होतं, ह्याचा रिझल्ट भाताचा दिसला,
साईज पण चांगली झाली.
हां
भाताचा दिसला, मग ह्याला पण एक बॅग टाकून दिली. ही बाग किती पातळ आहे हो का, पातळ, ह्याची उगवण पण एवढी व्यवस्थित झाली नव्हती.
हां हो हां
आणि ते काय म्हणलं चला मागणार, पण ते खत टाकल्याची त्यानं पिकअप घेतलं, लय बेकार पिकअप घेतला.
हां. <laughs>
हे बघा ना आता हे हेच
हा
नाही, हां, ह्याच्यावरनं
वाढ
हा डाळा बघा, हिरवा डाळा किती किती हाईटला आहे, दीड फूट दोन दीड दोन फुटाची हाईट आली आहे त्याला.
कळतंय ना. हो हो हो.
आणि ते पाल्यानं भरलं होतं ना, तो व्हिडिओ दाखवता तुम्हाला बरकडे साहेब, त्यात घुसताच येत नव्हतं.
हम्म. हां
मी म्हणलं मी नाही बाबा फवारणी बिवारणी घेणार,
आम्ही हिथनच हिथंच उभं राहून व्हिडिओ केला, <laughs> पलीकडे आतमध्ये
हां हां हां.
फवारणी घेणारच नाही म्हणलं, त्यात कुठं आज जातं म्हणलं इचू काटायचं काय उद्योग वाढायला.
गेलोच नाही.
बरोबर.
आतमध्ये जायला भीती वाटत होती.
पुढल्या वर्षी आपण डायरेक्ट आता पेरणीपासून पेरताना एकदा लावलं ना, पेरतानाच इम्पॉर्टंट आहे,
पेरताना पेरताना महत्वाचा विषय.
हां.
पेरताना लावणं गरजेचं.
नाही, आता आपलं ते नवीन
तुमचं माती आड झालं ना खत की एक नंबर रिझल्ट
हां
आता आपलं नवीन बायोधन पण आलं आहे ना,
कुठला आहे.
हम्म
हां आता बाहेर दोन आलं ते तुमचं डी ए पीचं काम करतं,
ते आणि तुम्हाला रासायनिकची गरज नाही.
हां हां.
हां.
मायक्रोन्यूटन येतं ते येते.
आता हे काय कांदा धरायचा आता, रोप रोप बी बघितलं की तुम्ही वरती आपल्या इथे, आता याला कांदा लावायचा याच्यात एकदा झालं की पानझडीचा चांगला फायदा होणार आहे हो,
हो
हो हो हो
जेवढे हो तेच ना,
नाही कंपोस्टच झालं ना आता हे.
हो.
म्हणजे पाला जेवढा त्याच्यावर बळ गेलं पाल्यावर तेवढं त्याला कंपोस्टिंग बी झालं ना.
ते ते पुढच्या पिकाला फायद्यातच आहे ना ते.
आता एवढ्या ह्याला तुम्ही फक्त एक गोणी म्हणजे काय खर्च?
नाही ना घरचं केला का करायचं होतं आपल्याला, बरं का, त्याला मारायची होती फवारणी, आमचं झालं बी होतं म्हणलं स्प्रिंकलरनं सोडून देऊ,
<laughs> हां
स्प्रिंकलरनं म्हणल्यावर सोडून द्या, पण त्याला टायमिंगच नाही भेटला.
पण काय नाही योग्य आला नाही, टायमिंग पण नाही.
आणि पाऊस पण चालू होता कंटिन्यू,
पाऊस चालू होता कंटिन्यू, पाऊस
हां.
पाऊस कंटिन्यू चालू होता.
चालू.
नाही, आणि आहे तुम्हाला रिझल्ट मिळतोय तर कशाला उगाच खर्च.
हो ते तर आहेच, म्हणूनच म्हणलंय वडील पण म्हणले काय आता आहे चांगलं आणि काय त्याला, आता रोज येते ते, आज आलं नाहीत खाली,
नाही नाही पण आज विषय असा झाला असता जर समजा म्हणजे फुल
हां हां.
दाण्याला वाढलं असतं,
फुलकळी म्हणजे त्यावेळेस शेंगात लागत होत्या,
हम्म.
शेंगा लागत होत्या म्हणून म्हणलं घेऊन
मग त्यावेळेस जर सायझर आणि फ्लावर बड असतं ना तर अजून शेंगा पण वाढल्या असत्या आणि साईज पण झाली असते अजून.
आहे की पुढल्या
हाय याच्या
नाही, आहे तरी चांगले.
वर्षी पुढल्या वर्षी घेऊ.
हं, हो
नाही पुढल्या वर्षी
आता कसं होतं माहिती होता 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 होता
नाही ते तर आहेच.
हो.
आता कांद्याला वाईट चांगली माहिती करा विषय कांदा नाही. शेंगांची संख्या आता मी म्हणजे दरवर्षी मी बघतो ना, या वर्षी शेंगांची संख्या जास्तच आहे, शेंगा पण व्यवस्थित आहेत आणि हाय व्यवस्थित सगळे अंदाज.
हां. हम्म. कमी खर्चात.
कमी खर्चात, हा खर्चात कमी, कमी खर्चातले महत्वाचं आहे सगळं.
खर्च खर्चाचा महत्वाचा विषय.
<laughs>
चांगला पर्याय बरं का तो,
हा
म्हणजे सर्वसामान्य शेतकऱ्याला परवडेल शेती होईल आता हसते ना,
हां
हां, महत्वाचं ते.
महत्वाचं. हा
हम्म.
नाही काढायचं आलं पण काय पंजाबरावांनी सांगितलं आज उद्या परत पाऊस, तर एवढं काढून ठेवायचं कुठं, मग असे उद्योग होतो ना,
नाही बरोबर.
काढलं की व्हायचं. हाय अजून थोडं काय काय दिसते ना ओली,
अजून आठवडाभर राहील की.
हां काय काय बोलले
आठवड्यावर राहील हो,
हम्म.
आठ दिवस
आठवडा नाही पुढे गुरुवार शुक्रवार काढून टाकायचं.
हां. हम्म.
वातावरण जरा हे झालं.
हा वातावरण बघूनच.
त्याचं काय त्या ह्याला पडलं, तिळाला पडलं, ते तिळ बघा ते कुठे गेला, कमरच्या वर गेला फार.
हां.
कडेला आता कवा गुडघ्याच्या वर मी तिळ बघितला नाही माझा.
कांदा
हां.
म्हणजे आमचं म्हणजे आमच्या आता हाच तिळ बघा, हा तिळ बघा ना आपला तिळ बघा, क्षेत्र सेम आहे. हा हा तिळ बघा आणि तिथं तिळ बघा, तो कमरेच्या पुढे तिळ दिसतो.
हां.
हे काय ते आली झाडं बघा.
ही झाडं बघा वावरात सगळं एकच पडलं करून. म्हणजे फरक किती जागेत जागीच फरक.
जास्त जागेत दाखव.
हा तिळ बघा कसा आलाय सारखं गेला.
हो.
एकच खोडे, एक खोडे आणि एक खोडे बघा, ह्याचा फोटो बघा आणि त्याचा फोटो बघा,
हो. तो सिंगलच वाढलाय आणि ह्याला फुटवा निघालाय.
मग तेच ना फोटो निघाला.
हां.
म्हणजे उत्पन्नात वाढ होते,
उत्पन्नात वाढ चांगली झाली.
होतीच की, फुटवा वाढला की उत्पन्न वाढलं.
महत्वाचा विषय. हं.
हं.
फोटो सगळी गंमत आहे ना, जेवढी फोटो तेवढे त्याला कोंगार निघाला.
हो. हा.
आता हेच जर आहे ना तुमचं सोयाबीनला जर समजा पेरताना असतं तर ह्याचे पण
हं.
पेरताना वाढले असते ना,
फोटो वाढले असते, फोटो वाढले असते.
वाढले असते. हां, वाढले असते अजून.
पेरताना आपल्याला कल्पनाच नव्हती काय.
मग काय
आता पुढच्या पिकाला
आता ते तर पुढच्या पिकांना काय विषयच नाही.
पुढचे म्हणजे आता कंटिन्यू राहिलेच की आता.
कांद्याला कांद्याला तुम्ही बघा आता रिझल्ट.